मराठी चित्रपटसृष्टी गाजवली ती म्हणजे दादा कोंडकेंनी आणि प्रेक्षकांना खळखळून हसवण्याचं काम देखील दादा कोंडकेंनी केलं, लक्ष्मीकांत बेर्डेंनी केलं, अशोक सराफांनी केलं. जब त्या प्रेक्षकांना एवढं खळखळून हसवायचे की त्यांचे चित्रपट कधीही टीव्हीला लागले की अगदी आवर्जून बघू वाटत होते. पण मात्र हे कलाकार नेमके एकत्र का आले नाही, यांनी एकत्र काम का केलं नाही? दादा कोंडके, अशोक सराफ यांनी पांडू हवालदार या चित्रपटामध्ये एकत्र काम केलेलं आहे. पण मात्र दादा कोंडकेंसोबत लक्ष्मीकांत बेर्डे आणि महेश कोठारे यांना देखील काम करायचं होतं. पण मात्र तसं नेमकं का झालं नाही हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता दादा कोंडके यांचे चित्रपट महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात चालायचे. त्यांच्या चित्रपटाला गोल्डन आणि सिल्वर जुबली अवॉर्डसुद्धा मिळालेले आहेत. दादा कोंडकेंचा चित्रपट म्हणजे प्रेक्षकांना खळखळून गदगदून हसवणारा चित्रपट. दादा कोंडकेंसोबत काम करण्याची अनेक कलाकारांची इच्छा होती, पण मात्र दादा कोंडके हे दुसऱ्या कलाकारांसोबत किंवा दुसऱ्या चित्रपटांच्या मध्ये काम करताना आपल्याला जास्त काही प्रमाणात दिसले नाही. कारण की दादा कोंडकेंसोबत काम करण्याची इच्छा होती ती म्हणजे महेश कोठारे आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांची. 1990ला रिलीज झालेला चित्रपट म्हणजे धडाकेबाज. या धडाकेबाज चित्रपटामध्ये महेश कोठारे यांनी कास्टिंग केली होती ती म्हणजे महेश कोठारे यांची, लक्ष्मीकांत बेर्डेंची आणि दीपक शिर्के यांची. या तिघा जणांची जोडी धडाकेबाज चित्रपटामध्ये आपला अगदी धडाकेबाज दिसली होती. तर यामध्ये हिरोईनचं काम केलं होतं ते म्हणजे प्राजक्ता कुलकर्णी यांनी. आता या तिघा व्यतिरिक्त अजून एका कलाकार या चित्रपटामध्ये महेश कोठारे यांना पाहिजे होता आणि तो कलाकार होता तो म्हणजे दादा कोंडके. दादा कोंडके यांना धडाकेबाज चित्रपटामध्ये घ्यायचं होतं, जेणेकरून हा धडाकेबाज चित्रपट अजून मोठ्या प्रमाणात हिट झाला असता, प्रसिद्ध झाला असता. कारण की धडाकेबाज चित्रपटामध्ये दादा कोंडकेंसाठी एक भूमिका होती आणि ती भूमिका होती गंगारामची. म्हणजे जेव्हा लक्ष्मीकांत बेर्डेला ती जादूची बॉटल सापडते, त्या बॉटलमध्ये गंगाराम असतो, ती गंगारामांची भूमिका दादा कोंडके यांना द्यायची होती असं महेश कोठारे यांनी ठरवलेलं होतं. त्या बाबतीत दादा कोंडकेंची भेटसुद्धा झाली होती, बोलणंसुद्धा झालं होतं. पण मात्र दादा कोंडकेंनी स्पष्टपणे सांगितलं, एकतर मी दुसऱ्यांच्या चित्रपटामध्ये काम करत नाही, केलं तर पूर्ण भूमिका साकारतो, त्यामध्ये पाहुणे कलाकाराची भूमिका साकारत नाही, असं थेटपणानं दादांनी असं थेट महेश कोठारे यांना सांगितलं. कारण की गंगारामची भूमिका त्यामध्ये पाहुणे भूमिका होती आणि ती भूमिका दादा कोंडके यांना करायची नव्हती. मग दादा कोंडके यांनी स्पष्टपणे या भूमिकेला विरोध केल्यानंतर, नकार दिल्यानंतर त्या ठिकाणी लक्ष्मीकांत बेर्डे हे सुद्धा नाराज झाले होते. कारण की कुठंतरी दादा कोंडके आपल्या चित्रपटामध्ये येतील अशी अपेक्षा त्यांची होती. पण मात्र त्याच्यावर पर्याय काढत महेश कोठारे यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांनाच त्या ठिकाणी डबल रोलची भूमिका दिली आणि गंगारामची भूमिका देखील लक्ष्मीकांत बेर्डे यांनाच साकारावं लागली. तरीसुद्धा लक्ष्मीकांत बेर्डे यांनी अगदी चांगल्या पद्धतीनं उत्तमरित्या गंगारामची भूमिका साकारली आणि चित्रपट सुपर डुपर हिट अगदी करून दाखवला आणि धडाकेबाज चित्रपट 1990 साली मोठ्या प्रमाणात चालला. जर दादा कोंडकेंनी या चित्रपटामध्ये काम केलं असतं, एकत्रितपणानं हे चित्रपट रिलीज झाला असता तर तुमच्या काय भावना असल्या असत्या आणि चित्रपट अजून उच्चावर गेला असता का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.